नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपल्या सर्वांचं आज BioDream या युट्यूब चॅनेलवरती आपल्या सर्वांचं मी स्वागत करतो.
नमस्कार.
आज आपण आलेलो आहे बावची या गावामध्ये. तर बावचीचे जे शेतकरी आहेत आमचे मित्र कोकाटे साहेब, सतीश कोकाटे साहेब, तर त्यांच्या हळदीच्या इथं प्लॉटवरती आलेलो आहे.
सतीश.
तर हळदीच्या प्लॉटवरती आल्यानंतर मला असं निदर्शनास आलं की हिनी हळद पण केलेली आहे, हळदीमध्ये सोयाबीन पण केलेलं आहे आणि त्याचबरोबर मिरची पण आहे इथं आणि स्वीटकॉर्न मका पण केलेला आहे आणि अप्रतिम असा हा प्लॉट आलेला आहे.
मिरची.
त्यामुळे म्हटलं सगळ्या शेतकऱ्यांना पण हे दाखवावं आणि म्हणून आम्ही आज इथे व्हिडिओ करतोय. तर इथं जर बघितलं बराच शेत बरेच जण शेतकरी हळदीचे शेतकरी काय करतात की आंतरपीक घेत नाहीत आणि ह्या आंतरपीक हिने अतिशय भारी घेतलं. आमची मगाशी चर्चा चालली होती, तर आपण त्यांच्याच तोंडून ऐकू. तर नमस्कार कोकाटे साहेब, तुम्ही मगाशी मला बोलला की आंतरपीक तुम्ही हे सोयाबीन घेतले, तर ह्या सोयाबीनमध्ये हे वीस गुंठ्याचं क्षेत्र आहे.
नमस्कार. बरोबर. हो, वीसच गुंठ बस.
किती गुंठ्याचं आहे? वीस गुंठ आहे. तर ह्या वीस गुंठ्यामध्ये आंतरपीक जे सोयाबीन घेतलं, ह्या सोयाबीनचं उत्पादन तुमचं किती निघेल आपल्या सर्व शेतकरी बांधवांना सांगा.
एक कमीत कमी एक वलं जर इकलं तरी साहेब एक टनाच्या आसपास जाते बघा.
एक टनाच्या आसपास. एक टनाच्या आसपास म्हणजे किलो काय साधारण भाव चालू आहे आता?
एक किलो होलसेल साठ रुपये पन्नास रुपये झालं.
होलसेल साठ रुपये चालू आहे.
हम्म.
म्हणजे ह्यांचा जर सोयाबीन जर बघितला तर एक टन निघेल असं त्यांचं म्हणणं आहे ह्या वीस गुंठ्यामध्ये.
हम्म.
आणि एका किलोला भाव किती चालू आहे होलसेलला? साठ रुपये. साठ रुपये किलो जर पकडलं एक टन म्हणजे जवळजवळ साठ हजार रुपये यांचे आंतरपीक फक्त वीस गुंठ्यातून यांना इथं उत्पन्न मिळणार. आणि तुम्ही इथं बघू शकता, जरा पुढे घ्या व्हिडिओ, इथं सोयाबीन जर बघितलं BioDream प्रोडक्टचा वापर केल्यामुळं सोयाबीन जर बघितलं तर म्हणजे किती सोयाबीनला शेंगा इथं लागल्यात, मला वाटते कमीत कमी साडे एक किलो म्हणजे एका ढाळ्याला कमीत कमी एक किलो पडेल असं त्यांचं अंदाज आहे.
ती मागलं बघा. एक किलोचे पट, एक किलो दीड किलो ढाळ्याला.
हे बघू शकता तुम्ही इकडं. आणि त्याचबरोबर जर बघितलं तर हळद पण अतिशय जबरदस्त आलेले. जे हळदीचं इथं बुडका वगैरे बघू शकता तुम्ही, इथं फुटवे वगैरे पण चांगले आलेले आहेत. म्हणजे आता किती महिने झाले हळदीला?
अडीच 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 महिने झाले.
अडीच महिन्याची शेतकरी बांधवांना हळद आहे फक्त. त्याला फुटवे बघा, एक दोन तीन चार पाच, सध्या पाच फुटवे आहेत. आणि ह्याच्या फण्या बघा, सहा फुटवे आहेत त्याला. फण्या जर बघितले तर तीन बोट ही जी फणी आहे, ज्यावेळेला फणी मोठी म्हणजे ज्या वेळेला ह्याचा बुंदा मोठा असतो त्यावेळेला सर्व शेतकरी बांधवांना माहिती आहे की फण्या इकडे खूप चांगल्या पद्धतीने मोठ्या होऊ शकतात. आता मला सांगा, मिरची पण केलेली आहे, तर मिरची मिरचीचं पण तुम्ही बघू शकता.
हम्म. हो.
आणि स्वीटकॉर्नचं उत्पादन किती निघेल तुमचं तरी साधारण?
शेतकरी साहेब काय झाले जरा मा मागं पुढं मागं पुढं झालं मागं पुढं झालं पावसामुळे तरी नाही नाही एक दहा बारा हजार रुपयाच्या आसपास, दहा हजार रुपये तर कमीत कमी होतील.
मागे पुढे झालेलं आहे म्हणजे दहा हजार रुपये तर, बरोबर.
गेल्या वर्षी जास्त चालतं तर ह्या वर्षी जरा कमी झालं.
अच्छा,
गेल्या वर्षी तीस गुंठ्यात साहेब तीन टन साडेतीन टन माल निघाला होता, एकोणीस हजार सातशे रुपयांनी गेला.
एकोणीस हजार सहाशे म्हणजे फक्त स्वीटकॉर्नचा.
हो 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 सत्तावन्न हजार आठशे रुपये काहीतरी बिल झालं बघा, साहेबांना माहिती आहे सगळ्या टोटल.
अच्छा, अरे वा वा. म्हणजे सर्व शेतकऱ्यांना मला एवढंच सांगायचं आहे की आंतरपीक घेतलं, आंतरपीकच्या माध्यमातून ह्या वर्षी त्यांना साठ हजार रुपये फक्त सोयाबीनचं मिळणार आहेत. त्याचबरोबर स्वीटकॉर्न मक्का केलाय. स्वीटकॉर्नच्या माध्यमातून साधारण दहा एक हजार रुपये म्हणजे सत्तर हजार रुपये यांना आंतरपीकच्या माध्यमातून यांना इथं फायदा होणार आहे.
एक दहा हजार रुपये कमीत कमी
आणि त्याचबरोबर गेल्या वर्षी हे आपले बायोड्रीमचे
कस्टमर
म्हणजे कस्टमर आहेत, गेले दोन वर्षापासून आपले बायोड्रीमचे प्रोडक्टचा वापर करतात आणि गेल्या वर्षी बायोड्रीमचा प्रोडक्टचा वापर केल्यामुळं हळद किती निघाली तुमची?
गुंठा क्विंटल बसले.
गुंटा क्विंटल हळद त्यांची बसलेली आहे. म्हणजे साधारण बत्तीस गुंठ्यामध्ये साधारण तीस क्विंटल तीस क्विंटलच्या पुढे यांना हळद झालेली आहे.
तीस क्विंटलच्या पुढे आसपास.
आणि ह्या वर्षी पण यांनी वीस गुंठ आपल्या बायोड्रीमची ट्रीटमेंटचा वापर करून ह्याच्यावर केलेला आहे. मला आता सांगा जाता जाता तुम्ही ह्याच्यावरती हळदीवरती, कारण हळद जर आता बघितली शेतकरी बांधवांनो तर माझ्या कमरेच्या वर हळद लागत्या, साधारण बायोड्रीमच्या ह्याच्यावरती ट्रीटमेंट काय काय केली जरा सांगा.
हम्म. हम्म. एक आळवणी दिलं पंधरा दिवसानंतर, एक आळवून झालं पंधरा दिवसांनी नंतर BioDreamच्या साहेबांची किट दिलं आपल्याला, त्या किटमधलं हो मी सिस्टीम पण वापरलं, ग्रो पण वापरलं.
एक आळवणी पंधरा दिवसांनी केलं, काय काय वापरलं आपल्या आळवणीसाठी? अच्छा, म्हणजे नेक्सा एच एफ वापरलं, नेक्सा स्टीम पण वापरलं तुम्ही आणि नेक्सा ग्रो पण यूज केलं.
असं तिन्हीचं पहिल्यांदा एक आळवून दिलं आणि एक नंतर महिन्यानंतर झालं एक फवारणी दिली.
ओके,
फवारणी दिल्यानंतर आम्हाला दोन्ही पण दाखलं रान दाखला, आम्हाला आता तिसरी फवारणी द्यायला म्हणजे दुसरी फवारणी द्यायला यायला येत
अच्छा, म्हणजे आतापर्यंत फवारणी किती झाली आपल्या फक्त?
नाही. एक आळवणी आणि एक फवारणी झालं, काय सुद्धा झालं नाही.
म्हणजे शेतकरी बांधवांनो बायोड्रीमचा प्रोडक्टचा वापर हे दोन वर्षापासून करतायत. ह्या वर्षीच्या प्लॉटवरती फक्त एकच फवारणी केल्या आणि फक्त एक आळवणी केली आणि तुम्ही हा प्लॉट बघताय, अप्रतिम असा प्लॉट आलेला आहे. तुमचं काय, तुम्हाला काय वाटतं की ह्या वर्षी काय उत्पादन निघू शकतं ह्याच्यामध्ये
तसं काय नाही साहेब, सांगू शकत नाही तुम्हाला पावसाच्या बेतावर निसर्गाच्या बेजावर.
पावसाच्या ह्याच्यावरती?
तरी पण आपलं आपलं मिनिमम आपलं आहे, आपलं समाधानकारक निघ
अच्छा, समाधानकारक आले.
तरी बी मिनिमम याचा गुंठा क्विंटल उतारा बसला.
हा हा
आपलं
काही माप राहिलं तर
म्हणजे अच्छा, म्हणजे ह्यांचं असं म्हणणं आहे की पाऊस काळ जर चांगला राहिला, अशी चांगल्या पद्धतीने ग्रोथ झाली तर गुंठा क्विंटल तर गॅरंटेड इथं बसणार आहे.
हाई माप राहिलं तर हाई असं पाऊस काळ जर राहिला तर काय क्विंटल बस बसेल बस.
बरं सांग, बायोड्रीमचे प्रोडक्ट तुम्ही वापरताय, तुम्ही उसावरती वगैरे सगळ्या क्षेत्रावरती वापरता, तुम्ही खरंच समाधान आहे का आपल्या शेतकरी बांधवांना सांगा?
हो सर्व एक समाधान आहे, समाधान आहे. आमचं ऊस खोडवं यातनं तुम्हाला साहेब पटणार नाही, हळदीत लागण काढून खोडवं काढलं जानेवारीमध्ये, साहेबांनी माहित आहे एक फेब्रुवारीला गहू पेरला.
हा बर,
बारा कांड्या तयार आहेत आपल्या.
हा आणि आता एक हा साहेब एक फेब्रुवारीला गहू केला याला, फेब्रुवारी मार्च एप्रिलला गहू निघाला, सात पोती गहू झालं.
काय सांगताय? अरे हा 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 अच्छा,
आठवी दिवशी लगेच रान गहू काढलं, लगेच पलाटलं, खातबीत घातलं, त्यात जिप्सम एक दहा पोती लगेच हळद लावली आठवी दिवशी.
हळद लावून
लगेच हळद लावून टाकली.
रात्रीची सरी, रात्रीची वाकोरी, दुसऱ्या दिवशी हळद.
अरे वा, म्हणजे ते बारा कांड्यावरती जे ऊस आहे
आणि ही माणसं आहेत आमची, ही मालक आहेत गुरु.
हळद काढून केले.
हळद काढून केलेले, म्हणजे साधारण तो आता सहा महिन्याचा ऊस असेल.
सहा
नाही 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 मग
किती महिन्याचा?
महिने कुठे?
चार महिन्याच्या आतलं
चार साडेचार
चार महिन्याचा ऊस. किती कांड्या म्हणताय तुम्ही?
फेब्रुवारी मध्ये
बारा कांड्या,
बघा, म्हणजे हळद काढून ज्या ठिकाणी गेल्या वर्षी हळद केली होती, हळद काढली, त्याच्यावरती त्याच्यानंतर ऊसाची लागण केली आणि दादा म्हणतायत त्याच्यावरती बायोड्रीमच्या किती फवारण्या झाल्या?
दोन फवारण्या, दोन आळू.
दोन फवारण्या बायोड्रीमच्या आणि दोन फक्त आळवण्या केल्या आणि बारा कांड्यावरती फक्त चार महिन्यामध्ये ऊस आहे. असा अप्रतिम असा बायोड्रीमचा रिझल्ट आहे. तर बाकीच्या शेतकऱ्यांना तुम्ही काय सांगाल?
नाही, हे चांगलं बरं, BioDreamचं उत्पादन चांगलं आहे, फक्त शेतकऱ्यांनी त्याचा यूज केलं पाहिजे बघा, वापरलं पाहिजे व्यवस्थित.
वापरलं पाहिजे.
अगदी साहेब सांगते तसं ट्रीटमेंट वगैरे तुम्ही वेळच्या वेळे जर केलं सा तर तुम्हाला ह्यात अप्रतिम औषध मिळेल, दुसरं काहीही वापरायला लागत नाही अजिबात, काही
दुसरं काही वापरायला लागत.
बरोबर
सुद्धा नाही अजिबात. फक्त माणसांनी शेतकऱ्यांनी व्यवस्थित वापरलं पाहिजे बघा.
बरोबर.
ह्या औषधाचा एवढा रिझल्ट आहे
माझं कसं म्हणणं आहे, त्यांचं दोन आवळवणी दोन फवारणी
हा
की पीक ही रोगाला बळी पडत नाही.
बळी पडून देत नाही.
अच्छा
रेजिस्टंट पॉवर ही पिकाची अप्रतिमच होते,
अच्छा, म्हणजे ह्यांना सांगायचं आहे की BioDreamचे प्रोडक्ट वापरल्यामुळं पिकाची रोग प्रतिकार शक्ती खूप चांगल्या पद्धतीने वाढते आणि ज्याच्यामुळं रोगराईला बळी पडत नाही, पीक एकदम स्ट्रॉंग राहतं.
ती वाढते.
तर माझं पण सर्व शेतकऱ्यांना ही विनंती आहे की जास्तीत जास्त BioDream प्रोडक्टचा वापर करा, कारण आज जर बघितलं रासायनिक खतामुळे जमिनी दिवसेंदिवस खराब होत चालल्यात. BioDream प्रोडक्टचा वापर केल्यामुळे इथं जमीन चांगली होणार आहे, रासायनिक खताचा खर्च कमी होणार आहे आणि इथं उत्पादन वाढण्यासाठी इथं मदत होणार आहे.
मातीचा पोत बघा तुम्ही, माती मातीचा पोत बघा, माती सुद्धा सगळी व्यवस्थित घेतली हातात तुम्हाला कधीच चिकडा नाही, चिबडा राहणार नाही अजिबात.
काय म्हणलं? हा, म्हणजे रान जर बघितलं की आपण
हा,
असं नाही
बाऊची ह्या कोणता एरिया हा
शोकून कटपट्टा म्हणायचा.
कोणताच पट्टा.
कुणकट पट्टा, कुणकण पट्टा ह्या एरियामध्ये आहे.
हा हा
तर इकडे थोडंसं जरा चिबड रान आहे, पण आपलं प्रोडक्ट नाही, रन क्वालिटी चांगलं रन.
नाही नाही चिबडे राहणार नाही, रान क्वालिटी आहे, तर भुसभुशीतपणा जास्त येतो.
हा, आणि हे BioDream वापरल्यामुळे तुम्ही बघू शकता जमीन एकदम इथं भुसभुशीत इथं राहिलेले, म्हणजे जमिनीचा पोत पण.
मुळे बघा साहेब, मुळे हाताने घेतले तर मुळे लागते हो काय द्यायला, हो काय
हा, इथं जरा मुळी पण बघूया, या इथं दाखवा जरा.
नुसतं हाताने साईड न उकारलं तर मुळे दिसते आपल्याला.
हो का, इथं मुळी पण तुम्हाला इथे दिसत्या. खूप चांगल्या पद्धतीने इथं BioDreamचा वापर केल्यामुळे मुळी पण खूप चांगल्या पद्धतीने इथं सुटलेली आहे. हे बघा इथं बघू शकता इथे, हो हो का हो काय, ही बघू शकता किती पांढऱ्या मुळे इथं सुटलेले आहेत.
हे बघा, हे हातात घेतले आपण, बघा हे मुळ्या मुळ्या बघा हो का साहेब, हातात बटले बघ.
तर अप्रतिम असा रिझल्ट BioDreamचा प्रोडक्टचा वापर करून त्यांना खूप चांगल्या पद्धतीने आलेला आहे. तर मी मुलाखत दिल्याबद्दल धन्यवाद.
धन्यवाद.